मालकाला फक्त विरोध करायचा. कसं आहे, शरद पवारवर कोण पण असं बोललं की माणूस मोठं होतो, म्हणून ह्यांनी काय केलं मोहोळ तालुक्यात, फक्त मालकाच्या विरुद्ध बोलायचं आणि आपली पोळी भाजून घ्यायची. तुम्ही काय करताय? फक्त मालकाच्या विरुद्धच बोलताय, दुसरं काय करताय? दुसरं काय?
भीमा प्रायव्हेट होताना विरोध केलाय ना समाधान शेळके.
त्याचा फायदा कुठं होईल?
होणार, 100% होणार समजा.
मी राष्ट्रवादीत होता, ती भाजपमध्ये होता, तरी सुद्धा म्हणजे
आता उमेदवार होते पहिले भाजपमध्ये होते का?
हा.
मग आता राष्ट्रवादी आले.
राष्ट्रवादी झाले.
कशा?
गावची परिस्थिती विजयराजदादा डोंगरेच्या नेतृत्वाखाली जो उमेदवार दिलेला आहे गणेश उत्तम मुळे, ते
कसं आहे आबांचं आणि मुळेंचं कार्य कसं आहे?
आबाचं कार्य चांगलंच आहे, पहिल्यापासूनच कार्य वेगळं.
गावात असून मुळेंचं एवढं विरोधक काय?
भीमा कारखाना जी मुन्ना महाडिक खाजगी करायला लागलं होतं, त्याचा एक फायदा होणार आहे समाधान शेळके.
त्यांनी विरोध केल्यामुळे.
विरोध, हा, कोर्ट मॅटर केलं.
तो सभापती होते तेव्हा काय गेलं नाही का?
काय सुद्धा नाही. जिल्हा परिषद डोंगरे म्हणजे त्यांचा ती ही राजकारण म्हणजे पैसे कमवण्याचाच मार्ग आहे. त्यांना राजकारणात काय आहे, समाजसेवा करायला फक्त पैसा कमवायचा आहे.
समाजाचा कल काय सांगता येणार नाही, पण जरा आबाच्या सतीश आबा भोसलेच्या बाजूने आहे, त्यांचं पारड जड जड आहे जरा.
का?
परिषदला समाधान दादा शेळके आहेत आणि खंडाळीला गणेश मुळे.
बर, जिल्हा परिषद खंडाळी इकडे मग विजयराज डोंगरे का नको?
विजय डोंगरे तसा विकास नाही केलेला.
नाही.
नाही.
जिल्हा परिषदला काय होईल?
जिल्हा परिषदेला समाधान शेळके.
तुमचं काय मत आहे, घड्याळ का?
नाही.
मग?
भाजप.
का? भाजपला लोक कंटाळी म्हणते ती की.
नाही नाही, कंटाळायला काय नवीन.
उमेदवार चांगले आहेत दोन्ही बी भाजपचे, तर ते आबा भोसले आणि समाधान शेळके.
समाधान शेळके तर
70% या मोहरा आबांना मारणारा वर्ग भरपूर आहे.
70% गावातला उमेदवार असून 70% विरोध.
टक्के विरोधात आहे.
बर, मुळे शिवसेना नाही दिसत आहे.
नाही नाही, भाजप.
भाजप शिवसेना पंचायत.
हे जरांगे पाटलाच आहे हो.
हा हा, जरांगे पाटील.
रस्त्याचं काम कोणी केलं? खडीकरण, डांबरीकरण डोंगराने केलं. मला एक 100% 2 महिन्यात एक रस्ता म्हणजे 5 वर्षाचा झाल्यासारखा रस्ते काहीच नाही.
मला उमेश पाटील आता ही एकत्र झाले, एकत्र आले.
आले की एकत्र. उमेश पाटील कुठे त्यांच्या भागात झाले. उमेश पाटील बॉक्सचा माणूस आहे, त्यामुळे सुद्धा उमेश पाटलामुळे सुद्धा कमी पडते. मग इकडं आणलं म्हणलं तर विजय डोंगरेला.
सतीश आबांनी कामं बी भरपूर केलेली आहे. छावणी, ज्यावेळेस दुष्काळ पडला होता त्यावेळेस दुष्काळात त्यांनी छावणी उभा केली, लोकांना सहकार्य केलं. बाकीची का जी लोकांची आर्थिक अडचणी काय काम.
जिल्हा परिषद लीड तुटेल का शेतपळ?
तुटणार की, आता खंडाळी प्लस मध्ये जाणार आहे, पापरी आहे.
तुमच्या गावातला उमेदवार आहे की तुमच्या त्या सतीश आबांच्या विरोधात?
हाय, पण कसं आहे, पहिला आता लोक विजयराज डोंगरेला कंटाळलेत, सारखं सारखं पक्ष बदलण्यामुळे कंटाळलेत.
इकडं विजयराज दादा डोंगरे म्हणतील तसं.
गावाकडे कुठं काय झालंय, कोणाचं दुःखात सुखात नाही, काय नाही, कुठं काहीच माहीत नाही त्यांना. त्यांचा काय सुद्धा विकास तर नाहीच. फक्त भीमा कारखान्यात इलेक्शन लागलं काय काय तर मिळतंय, माडकातून काय तर मिळतंय, भरपूर कामावर मिळतंय.
विजय डोंगरेचं नाही तसं.
नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडियामध्ये स्वागत आहे. तर मी सध्या आष्टी जिल्हा परिषद गटातील आणि खंडाळी या गणातील खंडाळी या गावात आहे. खरं तर खंडाळी या गावामध्ये इथे उमेदवार आहेत आणि एकीकडे कुठे पापरीला पापरीचे उमेदवार आहेत.
पापरी. हा, पापरी उमेदवार.
बरं, एक खंडाळी आणि एक पापरी.
एक पापरी.
काय म्हणते, खंडाळीची हवा कोणाकडे आहे?
खंडाळीची हवा सध्या भाजप, कमळ.
का?
कामच त्यांचं आबांचं आहे तसं.
बर, कोण आहे? सतीश आबा.
सतीश आबा पंचायत समितीला.
तुमच्याच गावातले उमेदवार आहेत इथं?
आमच्याच गावातले उमेदवार आहेत, पण त्यांची बरेच आहे ना, त्यांची कामं बी ही नाही तशी.
बर.
आणि सतीश आबांनी कामं बी भरपूर केलेली आहेत. छावणी ज्यावेळेस दुष्काळ पडला होता त्यावेळेस दुष्काळात त्यांनी छावणी उभा केली, लोकांना सहकार्य केलं. बाकीची जी लोकांची आर्थिक अडचणी काय काम असतील ती त्यांनी मार्गी लावलेली आहेत.
बर.
त्यामुळं लोक गावात जेणेकरून 70% या मोहरा आबांना मारणारा वर्ग भरपूर आहे.
70% गावातला उमेदवार असून 70% विरोधात.
70% विरोधात आहे.
बर.
हा, आणि आबांनी कामं बी केलेली आहेत, आमदार साहेबांनी बी भरपूर कामं केली आहेत. यशवंत त्या मानेनी निधी भरपूर गावासाठी दिलेला आहे. आज तागायत बघितलं तर मोहोळ तालुक्यात बघितलं तर खंडाळी गावात भरपूर निधी आलेला आहे.
जिल्हा परिषदला काय होईल?
जिल्हा परिषदेला समाधान शेळके देणार.
समाधान शेळके जरा इकडे विजयराज डोंगरेची हवा किती भरपूर म्हणजे इकडे
नाही, समाधान शेळके देणार.
इकडे शेटफळचं लीड तुटेल का?
हो, 100%.
बर.
हा, आणि कार्य बी चांगलं आहे त्यांचं. आणि तिथे गेलं काम करायला आमदार साहेबाकडे किंवा यशवंत त्या माने साहेबाकडे गेलं तर त्यांनी असं कवा माघारी पाठवलं नाही. काम करूनच माणसं इकडं आलेली आहेत.
बर.
हा.
मग यंदा भाजप नाही पण.
यंदा भाजपच.
बर.
हा.
घड्याळ?
घड्याळ नाही.
नाही.
नाही नाही.
काय म्हणताय, नाव काय?
बाळासाहेब मुळे.
मुळे. शिवसेना नाही दिसताय.
नाही नाही, भाजप.
भाजप, शिवसेना पंचायत आहे.
हे जरांगे पाटलाच आहे हो.
हा हा, जरांगे पाटील.
हा.
मराठा.
हा.
काय होईल पण समाज वाटतंय आम्हाला. काय परिस्थिती आहे सध्या गावामध्ये?
परिस्थिती सध्या काय गावात 70% होईल की भाजप.
बाया पुढची द्या हो मला जरा. भाजप
70% होईल की.
का हो एवढं?
कारण का उमेदवार चांगले आहेत दोन्ही बी भाजपचे, सतीश आबा भोसले आणि समाधान शेळके.
समाधान शेळके तर आज जिल्हा परिषद येत नाही, त्यांनी कसं काय त्यांना कसं देते शेवटी?
नाही, त्यांचं वडिलांचं कार्य होतं पहिलं भीमा कारखान्याचं.
बर.
भीमा कारखान्यामुळे ह्या गावात सभासद लोक भरपूर आहेत. आणि त्यांना भीमा कारखाना जी मुन्ना महाडिक खाजगी करायला लागलं होतं त्याचा एक फायदा होणार आहे समाधान शेळके.
त्यांनी विरोध केल्यामुळे.
विरोध, हा, कोर्ट मॅटर केल्यामुळं थांबलाय. आणि राजन मालकाचे बी 40% मतदान आहे, 30-40% प्रत्येक गावात
त्यांचं. मग काय एकीकडे आता जिल्हा परिषद लीड तुटेल का शेटफळचं?
तुटणार की आता खंडाळी प्लस मध्ये जाणार आहे, पापरी आहे.
तुमच्या गावातला उमेदवार आहे की तुमच्या त्या सतीश आबांच्या विरोधात?
हाय, पण कसं आहे, पहिला आता लोक विजयराज डोंगरेला कंटाळलेत, सारखं सारखं पक्ष बदलल्यामुळे कंटाळलेत लोक.
इकडून तिकडून तिकडे.
हा, त्याच्यामुळे उमेदवाराचं बी काही कार्य नाही एवढं गावातले. असंच त्यांनी उभं केलेलं.
बर, उभा करा मग करा.
त्यामुळेच केलं.
तुमचं काय मत आहे? घड्याळ का?
नाही.
मग?
भाजप.
का? भाजपला लोक कंटाळी म्हणते की.
नाही नाही, कंटाळायला काय नवीन ते सगळे सुविधा जी आहे ते त्यांच्यामुळं, भाजपमुळं.
तुमच्या काय, तुम्हाला काय सुविधा आहे त्या?
हाय ते आता शेतीला हे आहे.
पंतप्रधाननी ह्याचा मुख्यमंत्री
निधी आहे. पुन्हा लाडक्या बहिणीला आहे. आणखी काय पाहिजे मग?
हा हा त्यासाठी भाजप.
हा.
कसं आहे आबांचं आणि मुळ्यांचं कार्य कसं आहे?
आबाचं कार्य चांगलंच आहे, पहिल्यापासूनच कार्य वेगळं.
गावात असून मुळ्यांचं एवढं विरोधक काय?
नाही नाही, गावात कार्य जरा कमी आहे ना त्यांचं. सतीश आबाचं कसं कार्य आहे तालुक्यात, त्यांचं वरचे आमदारमुळंच हे आहे त्यांचं.
कोण आमदार द्वारा ते राजू खरे आमदार आहे.
हा, नाही नाही, राजन पाटलामुळं त्यांचं वर्चस्व आहे ना.
हाय.
हा, राजन पाटील पहिल्यापासून त्या गावावर पाईपलाईन ती केल्यामुळं चांगलं हे आहे ना.
हा हा
म्हणजे बँकेचं कर्ज पिर्ज बरंच वाटप केलंय त्यांनी.
सोसायटीच्या माध्यमातून.
सोसायटी त्यामुळे बरेच लोकांची.
या इकडं काय तरुण आहे इकडं, काय कोण आहे यंदा गुलाल, कोण खेळतंय? काय करताय तुम्ही सांगा, माहिती आहे का?
माहिती सेवा.
बर.
समाजाचा कल काय सांगता येणार नाही, पण जरा आबाच्या सतीश आबा भोसलेच्या बाजूने आहे, त्यांचं पारड जड जड आहे जरा.
का तुमच्या गावातला असून एवढे विरोधक काय गावात?
कुठं?
उमेदवाराला विरोध का होतो एवढा?
कुठनं?
इथनं खंडाळीमधनं, खंडाळीचा तुमचा विरोध नाही आहे, खंडाळीचे उमेदवार आहे नाही.
नाही, तसं सांगता येत नसते लोकांचं, काय पण बोलतात बाहेर, आतनं करताना वेगळंच करतात असं असतंय.
काय करते एखादा?
नाही, मतदानाचाच विषय त्यामुळं.
किती टक्के होईल गावात?
नाही, मी खंडाळीचा प्रॉपर नसल्यामुळे मला इथलं काय सांगता येणार नाही.
कुठलं गाव आहे?
पापरी गाव.
पापरी गाव आहे. पापरी गावातलं मग काय तुम्ही ते भोसलेच म्हणणार मग?
नाही, तसं म्हणून पण काय येणार असं काय होणार ना.
बर.
समाजाचा कलच बघितलं.
बर, कोणाकडे आहे?
आहे आबां, सतीश आबांचं पार्ट जर आहे निश्चित रूपानं. त्यांचं कार्य वगैरे चांगलं आहे.
बर, तुमचं काय मत आहे तुमचं?
आपण पक्षावर नाही, उमेदवाराकडे बघून मतदान करतो.
कोण आहे उमेदवार आता? उमेदवार?
जिल्हा परिषदला समाधान दादा शेळके आहेत आणि खंडाळीला गणेश मुळे.
बर, जिल्हा परिषद खंडाळी इकडे मग विजयराज डोंगरे का नको?
विजय डोंगरे तसा विकास नाही केलेला.
नाही.
नाही, गेल्या वेळेस म्हणजे दोन वेळेस दिला चान्स त्यांना. त्यावेळेस समाधान शेळकेला द्यायचा. समाधान शेळकेचं म्हणजे त्यांच्या वडिलांनी भीमा कारखान्यावर काम केलेलं आहे. पांडुरंग दादा, आणि आता भीमा प्रायव्हेट होताना विरोध केलाय ना समाधान शेळकेने.
मग त्याचा फायदा कुठं होईल?
होणार, 100% होणार समाधान दादा. आणि गावातले स्थानिक उमेदवार गणेश मुळे आहेत पंचायत समितीला.
हा हा
त्यामुळे त्यांना गावचा फायदा बी होणार आणि शेतीशी एकनिष्ठ निगडीत आहेत, कृषी दुकानाच्या मार्फत शेतकऱ्यांच्या समस्या सोडवल्यात. त्यामुळं गणेश मुळेला पंचायत समितीला चान्स आहे यावेळेस.
म्हणजे आता हे तर म्हणते ते छावणी वगैरे सतीश भोसलेने काम
त्यांनी राजन बालकाच्या ह्याच्यामुळे बोलतात. राजन मालक भाजपमुळं भाजपमध्ये गेल्यामुळं त्यांना वर्ण वर्ण भाजपचं काम करावं लागतं. पण तसं काय ना असं मी
काय होईल गावातलं एखादं चित्र काय म्हणतं?
गावात 70% गणेश मुळे होणार.
हा, 30% भोसले.
30% भोसले होणार. तसं पापरीत भोसलेला जास्त पडत, खंडाळीत गणेश मुळेला जास्त होणार. पण बाकीच्या गावाला संपर्क जे आहे, दोन चार गावं येवती, देवडे, वापळ, तिथे गणेश मुळेचा संपर्क आहे. आणि गणेश मुळे माझे सरपंच बी होते ना खंडाळीचे.
काय मग इकडं 5 वर्ष जिल्हा परिषद सदस्य आपले विजयराज डोंगरे होते, त्यांच्याकडे अर्थ बांधकाम सभापती पद होतं.
पण त्या मनाने त्यांनी नाही काम केले.
नाही केलं?
नाही नाही केले. त्यांना फक्त जिल्ह्याचं बी पडलं होतं. उमेश पाटील आणि ते त्यातच ते.
मला उमेश पाटील आता ही एकत्र झाली, एकत्र आली.
आले की एकत्र. उमेश पाटील कुठे त्यांच्या भागात झाली. उमेश पाटील बॉक्सचा माणूस आहे. त्यामुळे सुद्धा उमेश पाटलामुळे सुद्धा कमी पडते. मग इकडं आणलं पिणलं तर विजय डोंगरेला. हा.
त्यांनी काय केले मग विजय आपले उमेश पाटीलच्या मागे?
उमेश पाटील दादांच्या मागे गेले ते. तसं दादांना भावनिक होईल थोडं, पण काम तसं नाही. अजित दादामुळे थोडं लोक भावनिक होतील आता, पण काम विजय डोंगरेचं नाही तसं. नाही, समाधान शेळकेचं काम आमच्या भागात जास्त आहे. आणि त्यांच्या वडिलांनी बी कारखान्यामार्फत हे केलेलं काम चांगलं आहे.
काय काय म्हणता चेअरमन साहेब, काय म्हणताय? कुणाकडे आहे गाव खंडाळी?
गाव हे
नाव सांगा आधी.
मी सचिन जनार्दन बाबर. मी ग्रामपंचायतचा पार्टी लीडर आहे.
इथल्या खंडाळी गाव.
हा, सोसायटीचा चेअरमन. काय नाही, गावात सगळं भाजपमय झालं सगळं खंडाळी गाव.
बर, मग उमेदवार तुमच्या इकडे विरोधक उमेदवार म्हणून नाही तुमच्याच विरोधात, भाजपच्या विरोधात?
असलं तरी काय फरक पडत नाही. सगळं यशवंत तात्यांनी, राजन मालकांनी जी किरकोळ किरकोळ काम आहे ती सगळी मालक करतात. यशवंत तात्यांनी भरपूर निधी दिलेला आहे. ग्रामपंचायतचा पण विकास भरपूर झालेला आहे.
मग इकडे जिल्हा परिषदला 5 वर्ष सभापती होते तेव्हा काय गेलं नाही का?
काय सुद्धा नाही. जिल्हा परिषद डोंगरे म्हणजे त्यांचा ती ही राजकारण म्हणजे पैसे कमवण्याचाच मार्ग आहे. त्यांना राजकारणात काय आहे, समाजसेवा करायला नाही, फक्त पैसा कमवायचा आहे.
काय केलं ते 5 वर्ष जे आहे यातनं काय केलं त्यांनी जिल्हा परिषद?
काय सुद्धा नाही. जे पाच ज्या वेळेस निवडून गेल्यापासून परत काय आमच्या मतदारसंघात काय आलेच नाही ते. आणि ही झाले, पण ह्या मी तर 5 वर्ष झालं मी कधी तर कुठल्या तर कार्यक्रमाला सुद्धा बघितलं नाही त्यांना. कधी त्यांनी गावाकडे कुठं काय झालंय, कोणाचं दुःखात सुखात नाही, काय नाही, कुठं काहीच माहित नाही त्यांना.
त्यांचा काय सुद्धा विकास तर नाहीच. फक्त भीमा कारखान्यात इलेक्शन लागलं काय काय तर मिळतंय, मालकाकडून काय तर मिळतंय, भरपूर कामावर मिळतंय. मग काय भीमा कारखान्याच किती सोन्याने भीमा कारखाना केला चांगला शेतकऱ्याचं.
आता मग भीमा कारखान्याला विजयराज डोंगरे, उमेश पाटील हे सोबत होते. मग आता हे मल्टीस्टेट झाल्यानंतर काय विरोध केला नाही मग शेतकऱ्याच्या माध्यमातून हे?
त्यांना काय फक्त त्यांचं त्यांचं मिळ म्हणजे बास झालं त्यांना. त्यांना काय शेतकऱ्याचं काय चाललं नाही. ही शेतकऱ्याची कसलं एक नंबर भीमा कारखाना बघितल्यानंतर, कारखाना बघितल्यानंतर कसं वाटत होतं, आज कारखान्यावर गेलं तर मशानात गेल्यासारखी परिस्थिती भीमा कारखान्याची आहे. बरं तुम्ही चांगलं करताय, बरं मालकाला फक्त विरोध करायचा. कसं आहे, शरद पवारवर कोण पण असं बोललं की माणूस मोठं होतो म्हणून ह्यांनी काय केलं मोहोळ तालुक्यात, फक्त मालकाच्या विरुद्ध बोलायचं आणि आपली पोळी भाजून घ्यायची. तुम्ही काय करताय, फक्त मालकाच्या विरुद्धच बोलताय, दुसरं काय करताय, दुसरं काय काम तुमचं?
विकास कामं काय?
एक विषयच नाही विकास कामाचा. फक्त तुम्ही काय हा काम करते की रस्त्याची कामं, त्यातनं बरोबर कमिशन येतंय, असली कामं केली ती. जी कमिशनची कामं आहे ती तेवढी कामं केली त्यांनी चांगली.
बर.
आणि एक नंबर रस्ता तर म्हणलं तर 2 महिन्यात तर कारखान्याची हे रस्त्याची खडी फिडी सगळं ओपन असतंय. सगळी ओपन झालं ती प्रत्येक ही काम कोण केलं की ही रस्त्याचं काम कोण केलं, खडीकरण डांबरीकरण डोंगराने केलं, मला 100% 2 महिन्यात एक रस्ता म्हणजे 5 वर्षाचा झाल्या सरकार रस्त्याचं काहीच नाही. तुम्ही कुठलं पण बघा, खंडाळी ते ह्याच्यापासनं आष्टी तेलंगवाडी खंडाळी इथनं रस्ता डांबरीकरण रस्ता केलता, ती बघा रस्ता 2 महिन्यात रस्ता डांबरी एकीकड, खडी एकीकडे, माती एकीकडे झाली. काय
पंचायत समितीचं वार.
पण आता काय सगळं भाजपमध्ये झालं, त्यामुळं मालकाच्या पुढे आम्ही म्हणजे मालक कडं आमची प्रत्येक काम असेल ते मालक करते, त्यामुळं आम्ही मालकाशिवाय कुणाला मतदान टाकू.
आमदार तर आता घड्या हेच आहेत की आता तुतारीचे आहेत की.
ती काय ह्यांनी काय भीमा कारखान्यात वाटोळ केलं. आता एक नंबर माणूस यशवंत त्यांनी किती निधी आणला. आता खरं साहेब काय बघताय तुम्ही, काय काय सुद्धा निधी नाही, फक्त काय नाही. आणि खरेच काय विषय, ह्यांनी फक्त मालकाशी बोलून बोलून त्याला निवडून त्याचा त्याला काय खऱ्याला म्हणून मतदान पडलं नाही. ह्यांनी उगाच प्रचार वेगळा करून मालकाला ही करून ह्यांनी मतदान घेतलं.
यंदा गुलाल मग
भाजपचाच गुलाल पडणार.
ये काय अजून इकडे बसलेले आहेत आबा. काय नाव, नाव तर सांगा, नाव तर सांगताल का नाही?
नाही, खरंच नाही.
अहो नाव तर सांगा.
मयूर बनकर.
काय करताय?
डेअरी.
ही तुमचीच आहे का डेअरी?
हा.
किती लिटर येते दूध?
400 लिटर येते.
किती भागात येते? कुठल्या कुठल्या भागात?
खंडाळीतून येते.
खंडाळी.
हा.
बर, कसं आहे दूध आहे का शेतकऱ्यांना दूध देणार कसा रेट आहे?
काय 38 रुपये 3 5 8 5.
बर.
कुठली डेअरी आहे ही?
अमोलचे.
अमूलची आहे का? बरं. रोज सकाळी 400 का संध्याकाळी 400?
दोन टाइम मिळून 400 होतोय.
दोन टाइम मिळून 400. बरं. ते झालं. आता राजकारणी काय परिस्थिती आहे? काय परिस्थिती आहे?
काय चांगली परिस्थिती.
कुणासाठी चांगलं आहे?
सतीश आबा.
यांनी म्हणते म्हणून म्हणणार.
नाही नाही, आपण त्यांच्या शेजारीच आहे ना तिथं.
बर.
हा.
मुळे का नको?
नको मुळे.
नको.
हा.
बर बर, राहू द्या, तुम्ही व्यावसायिक माणूस आहे. नाव सांगा मला.
शंकरबाबा श्रीखंडे.
बर, तिकडे कॅमेरा इकडे. काय परिस्थिती आहे जिल्हा परिषद पंचायत समिती?
जिल्हा परिषद तालुका पंचायत समिती जी जी आहे ते मी राष्ट्रवादीचाच आहे कार्यकर्ता जुनाच.
बर.
आमचे गावचे गणेश मुळे माझे सरपंच उभा राहिले.
बर.
ते स्थानिक असल्यामुळं आमचा सपोर्ट आहे त्यांना.
स्थानिक असल्यामुळं.
हा हा.
किती होईल गावात?
गावाचं आता 70% होईल की.
70%.
स्थानिक उमेदवार असल्यामुळं.
आहे का त्यांचं कार्य वगैरे का पहिल्यांदाच उभं
नाही नाही नाही, त्यांचं कार्य माझे सरपंच आहे त्यांनी जवळजवळ 10-15 वर्ष झाले म्हणजे काम लोकांची जनसेवा करते, चांगला आहे. मी राष्ट्रवादीत होता, ती भाजपमध्ये होता, तरी सुद्धा म्हणजे
आता उमेदवार होते पहिले भाजपमध्ये होते का?
हा.
मग आता राष्ट्रवादी झाले.
राष्ट्रवादी झाले.
कशामुळं?
नाही नाही, त्यांनी म्हणजे राष्ट्रवादी त्यांनी घेतलं ना, प्रवेश घेतला.
हा हा.
त्यावेळेस म्हणजे असल्यामुळे त्यांना काम बरीच लोकांची.
तिकीट वगैरे काय नाकारल्यामुळं त्यांनी नाराज?
नाही नाही नाही, तिकीट तिकीट नाही नाकारलं, काय नाही. त्यांनी राष्ट्रवादी देऊन त्यांना राष्ट्रवादी तिकीट दिलं आम्ही, आणि मी राष्ट्रवादी असल्यामुळं मी त्याला सपोर्ट करतोय मी.
बर बर. तुमचं?
आमचं तेच म्हणणं आहे.
गावातलंच?
गावातलं.
बर.
अण्णांना आता ग्रामपंचायतीला 10 वर्ष आहेत.
हा.
माझे सरपंच आहेत ते.
हा.
मी बी सरपंच आहे.
आता विद्यमान चालू बर बर बर.
हा. डेप्युटी. हा.
हा.
मग आता आम्ही विजयराव डोंगरे यांचं काम करतोय.
हा हा हा.
गावातनं कमीत कमी आम्ही 70 ते 80%
बर.
परिचय चालू आहे आमची.
मुळे.
मुळ्यांना.
बर.
हम्म.
हे काय पाहिजे नाव काय?
अमोल जगताप.
काय परिस्थिती गावची?
गावची परिस्थिती विजयराजदादा डोंगरेच्या नेतृत्वाखाली जो उमेदवार दिलेला आहे गणेश उत्तम मुळे, ते गेले 10 वर्ष झालं समाजकार्यात सक्रिय आहेत आणि राजकारणात सक्रिय आहेत. आणि गावातील जो विकास आहे, विकासाच्या दृष्टिकोनातनं जे सामाजिक बांधिलकी म्हणून तळागाळातल्या लोकांपर्यंत जो विकास पोहोचवायचा तो विकास त्यांनी आज तागातपर्यंत पोहोचवलेला आहे.
काय जिल्हा परिषद त्यांनी 5 सभापती होते, काय केलं त्यांनी म्हणजे या खंडाळी गावात?
खंडाळी गावातील जिल्हा परिषदच्या अंतर्गत येणारे सर्व रस्ते, रस्त्याचा प्रश्न मिटवले ते. परत जिल्हा परिषद अंतर्गत अंगणवाडी असेल, प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, ज्या ज्या सुखसोयी लागणार आहे, जनसुविधा लागणार आहे, त्याचं ते 100% आश्वासित न करता दादांनी ते 100% पूर्ण केलेले आहेत विजयराज दादा डोंगरे. आणि
शेळकेंचं कार्य,
शेळकेंचं कार्य आज आज उमेदवार डिक्लेअर म्हणजे उमेदवार पंचायत समिती जिल्हा परिषदचं फॉर्म भरायला चालू झालं तेव्हापासून शेळके दादा चर्चेत आहेत. त्यापूर्वी दादा कधी चर्चेत नव्हते आणि ते यापूर्वी कधी कुठे लढलेले नाही.
भीमा कारखान्याला विरोध केला की त्यांनी, म्हणजे मग विजयराज डोंगरे भीमा कारखान्यासोबत होते, त्यांनी जिंकून आणण्यात त्यांचा फार मोठा वाटा होता. मग भीमा कारखाना हा प्रायव्हेट झाल्यानंतर त्यांनी का म्हणजे विरोध का केला नाही प्रायव्हेट होण्याला?
मल्टीस्टेट केला म्हणजे काय, तो खाजगी खाजगी झालेला नाही. तो काय केलं, फक्त सभासद नोंदणी आहे ते फक्त.
मग अधिकार कोणाला? आता सभासदला अधिकार नाहीच की काय?
आहे की संचालक मंडळ नाही का डायरेक्ट त्याला चेअरमन नाही का?
निवडणूक होणार नाही.
निवडणूक होणार की, निवडणूक कशी होणार नाही?
मल्टीस्टेट झाल्यावर निवडणूक होत नसते.
जरी नाही झाली तर सर्वांगीण विकास लोकांचा सभासद सभासद नसल्यामुळे काय कारणास्तव लोकांचा ऊस अडवला जात होता.
हा हा
त्याचं एक्सपान्शन झाल्यामुळं मल्टीस्टेट करणं गरजेचं होतं, त्यामुळं मल्टीस्टेट झालेलं आहे.
बर, मग आता काय इकडे वार?
इकडं विजयराज दादा डोंगरे म्हणतील तसं.
बर, विजयराज डोंगरे म्हणतील तसं.
हा.
बरं, ठीक आहे, थांबू इथं आपण आता. कॅमेरामन अक्षय सह भारत शिंदे, न्यूज इंडिया, खंडाळे.